भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आपल्याला आरक्षण दिलं नाही तर माझ्या घरात जरी कोणी उभं राहिलं, माझी आई आली, आई जरी उभा राहिली तर मतदान द्यायचं नाही. मी उभा राहिलो, मलाही मतदान द्यायचं नाही. माझा भाव आहे, भावाला आहे, भावाला बी मतदान द्यायचं नाही. मग तुम्ही देणार का कुणाला मतदान?
मित्रांनो, जेव्हा माझ्यासमोर गोपीचंद पडळकर यांचा चेहरा येतो तेव्हा मला दोन गोष्टी आठवतात. पहिली गोष्ट म्हणजे गोपीचंद पडळकर यांनी घेतलेली बिरोबाची खोटी शपथ
बिरोबाची शपथ आहे, बिरोबाची शपथ आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे फ्लॉप, धुमस पिक्चरमधला फ्लॉप हिरो.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा.
आता मला याच्यामध्ये एक तिसरी गोष्ट ॲड करायला हवी, ती म्हणजे फ्लॉप आमदार. आता मी त्यांना फ्लॉप आमदार का म्हणतोय हे तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत समजून जाईल. मला वाटतं गोपीचंद पडळकर यांचं खरं रूप तुमच्यासमोर आणण्यासाठी किंवा त्यांचं खरं रूप जाणून घेण्यासाठी हा एकच व्हिडिओ पुरेसा ठरेल. मित्रांनो, तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल अगर नसाल, परंतु जे सत्य आहे ते सत्यच आहे आणि जे सत्य आहे ते कोणी नाकारू शकत नाही. आणि सत्य काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत समजून जाईल. याच्या आधी या चॅनलवरती मी तो नफरती चिंटू नितेश राणे, ती फ्लॉप क्वीन कंगना राणावत, तो रोगी आदित्यनाथ यांच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु मी कधी विचारही केला नव्हता की मला या चॅनलवरती गोपीचंद पडळकर यांच्यावरती व्हिडिओ बनवण्याची वेळ येईल. तसा तर विचार गोपीचंद पडळकरांनीही केला नसेल की ते 2019मध्ये भाजपमध्ये जाणार नाहीत म्हणून बिरोबाची शपथ घेतील आणि काही वर्षातच भाजपमध्ये प्रवेश करून भाजपच्या तिकिटावरती आमदार होतील. गोपीचंद पडळकर यांच्यावरती व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की खूप मोठ्या प्रमाणात रामोशी समाज गोपीचंद पडळकर यांना फॉलो करतो, परंतु खरोखरच हा गोपीचंद पडळकर त्यांना फॉलो करण्याच्या लायकीचा आहे का?
नरेंद्र मोदी साहेबांच्या बंगल्यावरती जे स्वच्छता करणारे कामगार आहेत त्यांच्याबरोबर मी 10 दिवस तो बंगला पुसायला तयार आहे. देवाभाऊच्या वर्षा बंगल्यावर मला तिथं स्वच्छता कामगारांच्या बरोबर काम करायला संधी द्या. हे कुणीच केलं नाही, कुणी केलं नाही, हे भाजपानं केलं आहे.
अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची? काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही?
सॉरी हां, आपण त्यांच्या लायकीवरती जायला नको, परंतु हा गोपीचंद पडळकर खरोखरच त्यांना फॉलो करण्याच्या पात्रतेचा, त्यांना फॉलो करण्याच्या योग्य आहे का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. प्रथमतः आपण गोपीचंद पडळकर यांनी घेतलेल्या शपथीविषयी बोलूयात. एखाद्या गोष्टीबद्दल ठामपणे वचन देण्यासाठी किंवा एखाद्या गोष्टीची सत्यता अधोरेखित करण्यासाठी शपथ घेतली जाते, परंतु अशा राजकारणी लोकांसाठी कोणतं ठाम वचन आणि कोणती सत्यता? अशा राजकारणी लोकांसाठी सत्ता महत्त्वाची असते. सत्तेसाठी असे लोक कोणाचीही शपथ घेऊ शकतात, कोणाचेही तळवे चाटू शकतात आणि कोणाचीही गुलामगिरी करू शकतात. आणि त्यातल्या त्यात जेव्हा एखाद्या देवाची शपथ घेतली जाते तेव्हा त्या शपथेला खूप पवित्र आणि बंधनकारक असं समजलं जातं. परंतु अशा राजकारणी लोकांसाठी काय पवित्र आणि काय अपवित्र यांना सत्तेशी मतलब असतो. जो गोपीचंद पडळकर स्वतःच्या शब्दावरती ठाम राहू शकत नाही, जो गोपीचंद पडळकर देवाची शपथ घेऊन वचन देतो परंतु त्या वचनावरती ठाम राहत नाही, त्या गोपीचंद पडळकराला काही लोक आदर्श मानतात. आता गोपीचंद पडळकरांना फॉलो करणारे काही भक्त असतील, ते खाली येऊन कमेंट वगैरे करतील की गोपीचंद पडळकर समाजाचा विकास करण्यासाठी भाजपमध्ये गेले. जो व्यक्ती स्वतःच्या वचनावरती ठाम राहू शकत नाही, सत्ता मिळताच आपला शब्द बदलतो, तो व्यक्ती समाजाचा विकास करण्यासाठी भाजपमध्ये जाईल? हांजी मेरा. जे चुकीचं आहे त्याला चुकीचं बोललंच पाहिजे. आणि रामोशी समाज स्वाभिमानाने अभिमानाने जगणारा समाज आहे आणि सत्याची साथ देणारा, असत्याच्या विरोधात लढणारा रामोशी समाजाचा इतिहास आहे. जर तुम्ही गोपीचंद पडळकर चुकीचा असूनही त्याला बरोबर बनवण्याचा प्रयत्न करत असाल, त्याच्या चुकीला पण बरोबर बनवण्यासाठी जस्टिफाय करत असाल, तर तुम्ही चुकीच्या दिशेने तुमची वाटचाल करताय आणि तुम्हाला मार्ग बदलण्याची गरज आहे. आयुष्यामध्ये जर कधी तुम्हाला कोणी विचारलं तो आयुष्यामध्ये काय कमवलं, तर आपल्याला छाती ठोकून सांगता आलं पाहिजे की मी चुकीच्या गोष्टीला चुकीचं बोललो, एवढी शक्ती माझ्यामध्ये निर्माण केली, एवढं मी कमवलं, जास्त काही नको. पण तुम्ही जर चुकीच्या गोष्टीला बरोबर बनवण्यासाठी जस्टिफाय करत असाल फक्त त्याला आदर्श बनवण्यासाठी, तर तुमच्या जिंदगीवर
ਲੱਖ ਦੀ ਥੂ ਥੂ ਥੂ।
आता आपण दुसऱ्या मुद्द्यावरती चर्चा करूया. दुसरा मुद्दा आहे धनगर समाजाच्या आरक्षणाचा. हाच गोपीचंद पडळकर 2019च्या पूर्वी धनगर समाजाला भारतीय जनता पार्टी पक्ष आरक्षण देत नाही म्हणून भारतीय जनता पार्टी पक्षाच्या नावाने अक्षरशः खडे फोडत होता.
भारतीय जनता पार्टी पक्षाने आपल्याला आरक्षण दिलं नाही तर मी जरी उभा राहिलो, माझ्या घरातलं जरी कोणी उभा राहिलं तर मतदान द्यायचं नाही.
हाच तो व्यक्ती आहे जो काही दिवसानंतर सत्ता मिळताच भाजपमध्ये प्रवेश करून भारतीय जनता पार्टीची लाचारी करतोय. भारतीय जनता पार्टी पक्षातून हा निवडून आलेला आहे, हा सत्तेमध्ये आहे, यांचा पक्ष सत्तेमध्ये आहे, परंतु आता यांना धनगर समाजाचं आरक्षण आठवणार नाही.
का रे बाबा, आता तो आमदार आहे, तुझ्या पक्षाचे सर्वात जास्त खासदार आहेत, आमदार आहेत, तर दे ना धनगर बांधवांना आरक्षण मिळवून दे ना.
कमीत कमी तुम्ही लाचार झालेल्याचा फायदा आमच्या धनगर समाज बांधवाला तर होईल. परंतु आता यांना धनगर समाजाचं आरक्षण आठवणार नाही. जेव्हा सत्तेतून बाहेर पडणार तेव्हा पण कोणता तरी विषय हवा ना सत्ताधारी पक्षाला टार्गेट करायला. जेव्हा हा सत्ताधारी पक्षातून बाहेर पडेल किंवा निवडणूक हारेल तेव्हा हा सत्ताधारी पक्षाच्या नावाने परत खडे फोडेल की हा सत्ताधारी पक्ष धनगर समाजाला आरक्षण देत नाही. विषय फक्त पेंडिंगला ठेवायचा, बाकी काही नाही. आणि जेव्हा जेव्हा मराठा समाज त्यांच्या आरक्षणाची मागणी करतो तेव्हा हा गोपीचंद पडळकर धनगर समाजाच्या आरक्षणाचा निमित्त घेऊन उपोषणाला बसतो, जेणेकरून लोकांना असं वाटेल की खरोखरच हा व्यक्ती धनगर समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतोय. सत्ता तुमची आहे, केंद्रात सत्ता तुमची आहे, राज्यात सत्ता तुमची आहे, तर तुमचं धनगर समाजाला आरक्षण मिळवून देण्यामध्ये नडतंय कुठे? आमची इच्छा आहे धनगर समाजाला आरक्षण मिळावं आणि मी तुम्हाला लिहून देतो, जोपर्यंत गोपीचंद पडळकर सत्तेमध्ये आहे तोपर्यंत त्यांना धनगर समाजाच्या आरक्षणाची जाणीव किंवा आठवण होणार नाही. लिहून देतो मी तुम्हाला. मित्रांनो, कित्येक वेळा असंही झालेलं आहे की इंस्टाग्रामवरती मला काही फॉलोअर्सनी मॅसेजमध्ये, कमेंटमध्ये असं सांगितलं होतं की गोपीचंद पडळकर आहेत ते बहुजन वर्गाच्या उद्धारासाठी, बहुजन वर्गाचा विकास होईल यासाठी लढतायत, प्लीज त्यांच्या समर्थनासाठी एक व्हिडिओ बनव. परंतु मला गोपीचंद पडळकर यांचं खरं रूप माहीत होतं. मला माहीत होतं त्यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. मला माहीत होतं त्यांचं खरं रूप. त्यासाठी मी त्यांना इंस्टाग्रामवरती जागा दिली नाही ना यूट्यूबवरती जागा दिली होती. परंतु आज व्हिडिओ बनवतोय याच्यामागचं कारण असं की गेले काही दिवस बघतोय हेच गोपीचंद पडळकर हिंदू धर्माचे रक्षक बनतायत. मी कधी कधी विचार करतो यार, ज्या गोपीचंद पडळकरांनी 2019च्या पूर्वी हिंदू धर्माचं नावही त्यांच्या तोंडातून काढलं नाही, अचानक त्या गोपीचंद पडळकरांना भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर धर्म कसा काय आठवायला लागला? नक्की भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी कोणत्या टॅबलेट किंवा कोणती मेडिसिन घेतली
गौमूत्र फॉलो बहुत पीता हूँ and I am telling you, it is very good for health.
की त्यांना जाणीव झाली की धर्म संकटात आहे? म्हणजे मी विचारच करतोय यार. मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का आपला धर्म एवढा नाजूक आहे की या धर्माला रक्षण करण्यासाठी शब्द वचन बदलणाऱ्या लोकांची गरज लागेल? धर्म खूप मजबूत आहे आणि हा धर्म टिकवण्यासाठी वचन बदलणाऱ्या, शब्द बदलणाऱ्या लोकांची तर बिलकुल पण गरज नाही, असं माझं ठाम मत आहे. बघा ना, पहिला इतिहास बघा. देशावरती इंग्रजांनी राज्य केलं, देशावरती मुघलांनी राज्य केलं, शक आले, हुन आले, कुशाण आले, परंतु धर्म तेव्हा पण अबाधित होता आणि आत्ताही अबाधित आहे आणि पुढेही अबाधित राहील. ज्या जत मतदारसंघातील मतदात्यांनी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी गोपीचंद पडळकर यांना निवडून दिलेलं आहे, गोपीचंद पडळकर हे निवडून यावेत म्हणून मतदान केलेलं आहे, ते सुद्धा विचार करत असतील यार, ज्या व्यक्तीला आम्ही आमच्या समस्या सोडवण्यासाठी निवडून दिलं होतं तोच सदस्य, तोच व्यक्ती आता धर्माचा ठेकेदार बनला आहे. जर त्यांनी निवडून दिलेला सदस्य धर्माचा ठेकेदार बनला तर त्या जतमधील ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या कोण सोडवणार? जतमध्ये तुम्हाला सांगतो उद्योगधंद्यांची कमी आहे, जतमध्ये पाणी नाही आहे, जतमध्ये दुष्काळ आहे, जतमध्ये रस्त्यांची सुविधा नाही आहे, जतमध्ये शाळेला जाण्यासाठी मुलांना बसची चांगली सुविधा नाही आहे. याच्याकडे लक्ष देणं राहिलं दूर. धर्मरक्षण करण्यासाठी लोक आहेत, तुम्हाला जे काम करण्यासाठी निवडून दिलेलं आहे ते करा तुम्ही, असं हे जतचे मतदाते आमचे विचार करत असतील. अनेक गोष्ट माझ्या मनामध्ये ना खूप दिवसापासून आहे, ती पण गोष्ट मी तुम्हाला बोलून दाखवतो. नक्की गोपीचंद पडळकर यांच्या मनामध्ये मुस्लिम बांधवाविषयी एवढी द्वेषाची भावना निर्माण का झाली असेल? 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी गोपीचंद पडळकर वंचित बहुजन आघाडीमधून खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी उभारलेले होते, त्यावेळी मिरज, सांगली या भागातील मुस्लिम बांधवांनी अक्षरशः दिवसाची रात्र करून गोपीचंद पडळकर यांचा प्रचार केलेला होता. हे गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनाही माहीत आहे. मग नक्की मुस्लिम बांधवांनी गोपीचंद पडळकर यांच्यासोबत काय वाईट केलं की हाच गोपीचंद पडळकर आज मुस्लिम बांधवाच्या विरुद्ध वक्तव्य करतोय? म्हणजे केलेल्याची जाण नसलेली माणसं कशी असतात याचं पण एक उत्तम उदाहरण तुम्हाला इथे भेटेल. तसं सांगायचं झालं तर मला तर ना गोपीचंद पडळकर यांच्याकडून बिलकुल पण अपेक्षा नव्हती, परंतु काही माझे मित्र आहेत त्यांना यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या. परंतु गोपीचंद पडळकर आता बहुजन वर्गाचा राहिलेला नाही. बहुजन वर्गाचा विकास करण्यासाठी मते घेऊन तो आता मनुवादासाठी काम करतोय, मनुवाद्यांचा गुलाम झालेला आहे. जो गोपीचंद पडळकर आधी गळ्यात पिवळा मफरेल घालायचा, जो गोपीचंद पडळकर डोक्यावरती पिवळ्या कलरचा फेटा बांधून धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करायचा, तो आता गोपीचंद पडळकर आता अलीकडे अलीकडे एवढे भगवाधारी झालेले आहेत की त्यांना पिवळ्या रंगाची ॲलर्जी झाली की काही असं मला कधी कधी वाटतं. हा भगव्याचा अभिमान असायला पाहिजे. शूरवीर बहिर्जी नाईक असू दे, छत्रपती शिवराय असू दे, त्यांनीही भगव्याच्या स्वाभिमानासाठी, अभिमानासाठी लढाया केल्या आहेत. परंतु गोपीचंद पडळकर यांचा भगवाधारी किंवा त्यांचा भगवा हा वेगळा आहे. त्यांचा भगवा हा RSSच्या विचारसरणीचा भगवा आहे. गोपीचंद पडळकर यांचा भगवा हा हेडगेवार गोळवलकर यांचा आहे. मी कधी कधी विचार करायचो, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो बहुजन आहे, शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना मानणारा बहुजन आहे, तो मनुवादाकडे कसा काय वळतोय?
त्याची मला आता जाणीव झाली. त्याचं उत्तर आता मला भेटलेलं आहे की आपल्याच बहुजन वर्गातील काही लोक आहेत, ते मनुवाद्यांची पालखी आपल्या खांद्यावरती घेऊन पुढे नेण्यासाठी मदत करतात आणि त्यामुळेच बहुजन वर्गातील जी मुले आहेत त्यांच्या त्यांच्या विचारांना बळी पडतात, मनुवादाकडे आकर्षित होतात. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. भारताचे जे राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू, ही एक दलित आहे, परंतु त्यांनी दलित बांधवांसाठी काय केलेलं तुम्ही पाहिलेलं आहे का? कधीच नाही. तर अशा लोकांची आपल्याला काय गरज आहे जे आपले तर आहेत, आपल्या मताचा वापरही करतात, परंतु आपल्यासाठी काम करत नाही. मला वाटतं व्हिडिओमध्ये माझ्या मनामध्ये ज्या भावना होत्या त्या मी बोलून दाखवलेल्या आहेत. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय बहुजन, जय राजे उमाजी नाईक.